पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या प्रयत्नातून वन विभाग कोल्हापूर वनपरिक्षेत्र गारगोटी अंतर्गत दोनवडे, नितवडे, खेडगे, एरणपे इथल्या वन व्यवस्थापन समिती यांच्या पुढाकारानं कामं करण्यात आली आहेत. या ठिकाणचा नैसर्गिक ठेवा पर्यटकांना पाहता यावा यासाठी तीन पूर्णांक चव्वेचाळीस कोटी रुपयांच्या विविध सुशोभीकरणासह इतर विकास कामं करण्यात आली आहेत. या सर्व पर्यटन स्थळांच्या विकास कामांचं लोकार्पण आणि धबधब्याचं अधिकृत उद्घाटन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते झालंय. जिल्ह्यातील भुदरगड तालुक्यातील दोनवडे, नितवडे, खेडगे, एरणपे या भागात एकाच ठिकाणी वेगवेगळे सात नैसर्गिक धबधबे आहेत. हा सवतकडा धबधबा परिसर निसर्गात लपलेला अद्भुत खजिनाच असून या परिसरात पर्यटकांसोबतच वर्षाविहारासह जंगल, जल, जमीन, शेती पाहण्याचं पॅकेजच मिळत असल्याचं प्रतिपादन सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केलंय. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या प्रयत्नातून वन विभाग कोल्हापूर वनपरिक्षेत्र गारगोटी अंतर्गत दोनवडे, नितवडे, खेडगे, एरणपे इथल्या वन व्यवस्थापन समिती यांच्या पुढाकारानं ही कामं करण्यात आली आहेत. या ठिकाणचा नैसर्गिक ठेवा पर्यटकांना पाहता यावा यासाठी तीन पूर्णांक चव्वेचाळीस कोटी रुपयांच्या विविध सुशोभीकरणासह इतर विकास कामं करण्यात आली आहेत. या सर्व पर्यटन स्थळांच्या विकास कामांचं लोकार्पण आणि धबधब्याचं अधिकृत उद्घाटन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते झालंय. याप्रसंगी कोल्हापूर वन विभागाचे उपवनसंरक्षक धैर्यशील पाटील, सहाय्यक वनसंरक्षक विलास काळे, गारगोटी वनक्षेत्राचे वनक्षेत्रपाल अविनाश तायनाक, बाबा नांदेकर यांच्यासह संबंधित गावातील संयुक्त वन व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य उपस्थित होते. सवतकडा धबधबा आणि परिसर आता पर्यटकांसाठी अधिकृतपणे खुला करण्यात आलाय. निसर्गाचा मनमोहक अनुभव घेण्यासाठी हे ठिकाण पर्यटकांना सहजपणे उपलब्ध होणार असून या परिसराच्या विकासासाठी विविध मूलभूत सुविधा उभारण्यात येत आहेत. या प्रकल्पाच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी तत्कालीन मुख्य वनसंरक्षक आर एम रामानुजन तसंच तत्कालीन उपवनसंरक्षक कोल्हापूर जी गुरुप्रसाद यांनी विशेष प्रयत्न केलेत. सवतकडा धबधब्याचा विकास ही निसर्ग पर्यटन आणि स्थानिक विकास यामधील एक सकारात्मक पाऊल असून वन विभाग, स्थानिक ग्रामस्थ आणि प्रशासन यांच्या संयुक्त प्रयत्नातून हे ठिकाण लवकरच कोल्हापूर जिल्ह्यातील एक महत्त्वाचं पर्यटन स्थळ म्हणून उदयास येईल, असं प्रतिपादन आबिटकर यांनी केलंय.
दोनवडे, खेडगी आणि एरंडपे, नितवडे या परिसरातल्या या निसर्गाच्या कुशीमध्ये लपलेल्या सात धबधब्यांचं अत्यंत चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी लोकार्पण झालं आहे. या लोकार्पणाच्या निमित्तानं निसर्गाच्या कुशीत दडलेल्या आणि निसर्गातल्या एक अद्भुत खजिना असणाऱ्या सात धबधब्यांचा आनंद जिल्हाच नव्हे, राज्यच नव्हे तर कर्नाटकातनं सुद्धा येऊन लोक घेत आहेत. खूप उत्स्फूर्त आणि खूप आनंददायी अशा पद्धतीच्या या सगळ्या प्रतिक्रिया सर्व पर्यटकांच्याकडून मिळत आहेत. मी मनापासून आमच्या वनविभागाच्या सगळ्या यंत्रणेचं, या सगळ्या कामाचं नियोजन करणारे आमचे सहकारी सन्मान्य बाबा नांदेकरांचं आणि त्याचबरोबर नितवडे, दोनवडे आणि खेडगे एरंडपे या तिन्ही गावातील वन संरक्षण समिती आणि तिथल्या पदाधिकाऱ्यांचं सुद्धा मनापासून आभार व्यक्त.